तुम्ही जगातल्या सर्वात श्रीमंत माणसांची नावं काढली तर Bill Gates हे नाव टॉप 3मध्ये नक्कीच येईल. ज्या माणसाने जगाला कॉम्प्युटर वापरायला शिकवलं, जो माणूस गेट्स फाउंडेशनच्या माध्यमातून गरिबी आणि आजारांविरोधात लढतोय, त्याच माणसावर जर एका अट्टल गुन्हेगारासोबत मिळून रशियन महिलांशी अवैध संबंध ठेवल्याचा आरोप झाला तर धक्का बसेल ना? ही बातमी सध्या संपूर्ण जगभरात वाऱ्यासारखी पसरली. अमेरिकेच्या न्याय विभागाने नुकतेच जेफ्री एपस्टाईनशी संबंधित सुमारे 30 लाख पानांचे दस्तऐवज आणि हजारो फोटो, व्हिडिओ सार्वजनिक केले आहेत. यालाच Epstein Files असं म्हटलं जातं आहे. आणि या फाईल्समध्ये Bill Gates यांचं नाव ज्या पद्धतीने येतं आहे, त्याने Bill Gates यांची वर्षानुवर्षांची कमवलेली इभ्रत आज धोक्यात आली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. Bill Gates यांनी रशियन महिलांशी संबंधाचा आणि लैंगिक आजाराचा म्हणजेच STPचा दावा का फेटाळला, जेफ्री एपस्टाईन नक्की कोण होता आणि तो बिल गेट्सना ब्लॅकमेल का करत होता, हे सगळं आज आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण हे प्रकरण केवळ एका स्कॅन्डलपुरतं मर्यादित नाही, तर ते जगातील शक्तिशाली लोकांच्या डार्क साईडबद्दल आहे. तर सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की हा नवीन वाद नक्की काय आहे. 30 जानेवारी 2026 रोजी अमेरिकेच्या न्याय विभागाने जेफ्री एपस्टाईन प्रकरणाशी संबंधित कागदपत्र प्रसिद्ध केली. यात एका खळबळजनक ईमेलचा उल्लेख आहे. एपस्टाईननी दावा केला होता की Bill Gates यांचे काही रशियन महिलांशी संबंध होते आणि त्यानंतर त्यांना लैंगिक संक्रमित आजार म्हणजे STP झाला होता. इतकंच नाही तर एपस्टाईनने असंही लिहिलंय की गेट्स यांनी त्यांच्या पत्नी मेलिंडा गेट्स यांना कळू नये म्हणून त्यांच्याकडून गुप्तपणे अँटीबायोटिक्सची मागणी केली होती. आणि Bill Gates यांच्या प्रवक्त्याने हे सगळे आरोप पूर्णपणे हास्यास्पद आणि खोटे असल्याचं म्हटलंय. त्यांचं म्हणणं आहे की Bill Gates यांनी एपस्टाईनपासून स्वतःला दूर केल्यामुळे एपस्टाईन नाराज होता आणि म्हणूनच तो गेट्सची प्रतिमा डागाळण्यासाठी असे खोटे दावे करत होता. पण मित्रांनो, प्रश्न उरतो की जर काहीच नव्हतं तर जगातलाच इतका मोठा माणूस एका गुन्हेगाराच्या संपर्कात आलाच कसा? आता आपण या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. म्हणजे जेफ्री एपस्टाईन नक्की कोण होता? एपस्टाईन हा न्यूयॉर्कमधला एक अत्यंत श्रीमंत फायनान्सर होता, पण त्याची खरी ओळख म्हणजे तो एक अट्टल गुन्हेगार होता. तो आपल्या लोलिता एक्सप्रेस नावाच्या खासगी विमानातून अल्पवयीन मुलींना आपल्या बेटावर आणि घरी घेऊन यायचा आणि तिथे हाय प्रोफाईल लोकांच्या पार्ट्या व्हायच्या. 2005मध्ये त्याच्यावर पहिली तक्रार झाली आणि 19मध्ये त्याला लैंगिक तस्करीच्या आरोपाखाली अटक झाली. पण खटला सुरू होण्यापूर्वीच त्याने तुरुंगात आत्महत्या केली. आता असा मुद्दा आहे की Bill Gates आणि एपस्टाईन यांची मैत्री 2011 ते 2013 दरम्यान खूप घट्ट होती. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनुसार गेट्स एपस्टाईनच्या घरी रात्री उशिरापर्यंत थांबायचे आणि खाजगी जेटमधून प्रवास करायचे. 2021मध्ये जेव्हा हे सगळं बाहेर आलं तेव्हा बिल गेट्सनी मान्य केलं की एपस्टाईनला भेटणं ही त्यांची सर्वात मोठी चूक होती. या प्रकरणाचा दुसरा आणि सर्वात मोठा परिणाम झाला तो Bill Gates यांच्या संसारावर. Bill Gates आणि मेलिंडा गेट्स यांचं 27 वर्षाचं लग्न 21मध्ये मोडलं. त्यावेळी अनेकांना वाटलं होतं की संपत्तीचे वाद असतील, पण मेलिंडा गेट्स यांनी नंतर स्पष्ट केलं की बिल गेट्सचे अफेअर्स आणि त्यांचं जेफ्री एपस्टाईनशी असलेलं जवळचं नातं हेच घटस्फोटाचं मुख्य कारण होतं. 2019मध्ये जेव्हा न्यूयॉर्क टाइम्समध्ये गेट्स आणि एपस्टाईनच्या भेटींच्या बातम्या आल्या तेव्हाच मेलिंडा आणि घटस्फोटाच्या वकिलांशी संवाद साधला होता.
नवीन फाईल्समध्ये तर असे काही फोटो समोर आलेत ज्यात Bill Gates एपस्टाईनसोबत हसताना, खिदळताना दिसत आहेत. जर एपस्टाईन हा एक गुन्हेगार होता तर Bill Gates सारखा हुशार माणूस त्याच्यासोबत काय करत होता? गेट्स यांचं म्हणणं आहे की ते फक्त त्यांच्या फाउंडेशनसाठी देणगी मिळवण्याच्या उद्देशाने त्याला भेटले होते. पण हा युक्तिवाद अनेकांना पटला नाही. इथे एक महत्त्वाचा मुद्दा ब्लॅकमेलिंगचा देखील येतो. एपस्टाईन हा लोकांच्या कमकुवत नसा पकडण्यात माहीर होता. काही रिपोर्ट्सनुसार एपस्टाईनला Bill Gates यांच्या Russian महिलांशी असलेल्या संबंधाची माहिती होती आणि त्याचा वापर करून तो गेट्सना आपल्या प्रभावाखाली ठेवण्याचा प्रयत्न करत होता. जेव्हा बिल गेट्सनी त्याच्यापासून अंतर राखायला सुरुवात केली तेव्हा त्याने हे ईमेल लिहून त्यांना बदनाम करण्याची धमकी दिली असावी असा पोलिसांचा संशय आहे. पण जर आरोप खोटे असते तर गेट्स एवढे वर्ष गप्प का होते? हा एक असा प्रश्न आहे जो संपूर्ण जगाला पडला आहे. एपस्टाईनकडे अशा अनेक व्हिडिओ आणि फाईल्स होत्या ज्यामध्ये जगातील मोठे राजकारणी आणि अब्जाधीश दिसत होते. Bill Gates फक्त त्यातील एक भाग आहेत की मुख्य आरोपी होते? मायक्रोसॉफ्टच्या प्रवक्त्याने या आरोपांचे खंडन करताना Epstein Files दावे मूर्खपणाचे आणि पूर्णपणे खोटे असल्याचे म्हटले आहे. एपस्टाईनचे गेट्स यांच्यासोबतचे संबंध संपुष्टात आल्याने निराशेतून आणि बदनाम करण्याच्या हेतूने असं केल्याचा प्रत्यारोप करण्यात आला आहे. आता प्रश्न असा पडतो की अमेरिकेच्या न्याय विभागाने ही माहिती आत्ताच का बाहेर काढली? 2019मध्ये एपस्टाईनच्या मृत्यूनंतरही ही केस थांबली नाही. त्याची जोडीदार घिसलेन मॅक्सवेल सध्या 20 वर्षाची शिक्षा भोगते. अमेरिकेतील कायदा असा आहे की लोकांच्या माहितीसाठी ही कागदपत्र ठराविक काळानंतर सार्वजनिक केली जातात. पण या फाईल्समुळे Bill Gates यांच्या फिलंथ्रॉपिस्ट म्हणजेच समाजसेवक या प्रतिमेला जबरदस्त तडा गेला आहे. ज्या माणसाने पोलिओ निर्मूलनासाठी आणि आरोग्यासाठी अब्जावधी डॉलर्स खर्च केले त्याच्यावरच लैंगिक आजार लपवल्याचा आरोप होणं हे अत्यंत घृणास्पद आहे. हा मुद्दा फक्त एका ईमेल पुरता मर्यादित नाही. 18 जुलै 2013 रोजी असे काही ईमेल्स ड्राफ्ट सापडले आहेत जे Bill Gates यांचे माजी सल्लागार बोरिस निकोलिक यांच्या शैलीत लिहिले आहेत. यातील सर्वात धक्कादायक खुलासा म्हणजे केवळ बिल गेट्सना आजार झाला होता असं नाही, तर त्यांनी अँटीबायोटिक्स औषध मिळवून आपली पत्नी मेलिंडा गेट्स यांना त्यांच्या नकळत म्हणजे गुपचूप देण्याचा प्लॅन आखला होता. विचार करा, आपल्या जोडीदाराला अंधारात ठेवून अशा प्रकारे औषध देण्याचा विचार करणं हे किती भयानक आहे. स्वतःची चूक लपवण्यासाठी आपल्या पत्नीच्या आरोग्याशी खेळणं हा नैतिकतेचा सर्वात खालचा स्तर आहे. याच कारणामुळे मेलिंडा गेट्स यांनी या मैत्रीला नेहमीच विरोध केला होता आणि शेवटी त्यांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला. आता तुम्ही म्हणाल की हे आरोप फक्त हवेत आहेत का? तर असं मुळीच नाही. अमेरिकेच्या न्याय विभागाने चक्क 2000हून अधिक व्हिडिओ आणि 1,80,000 फोटोंचा डोंगरच जगासमोर उघड केला आहे. यात Bill Gates आणि एपस्टाईन यांचे असे काही फोटो आहेत जे यापूर्वी कधीही समोर आले नव्हते. जरी अधिकाऱ्यांनी असं म्हटलं असेल की फाईल्समध्ये नावाचा उल्लेख असणं म्हणजे त्या व्यक्तीला एपस्टाईनच्या सर्व गैरकृत्यांची माहिती होतीच असं नाही, तरीही एका लैंगिक अत्याचाराच्या गुन्हेगारासोबत इतक्या मोठ्या प्रमाणात फोटो आणि व्हिडिओ असणं हे Bill Gates यांच्या प्रतिमेला तडे देणारं आहे. जगातल्या सर्वात हुशार व्यक्तीला एखाद्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल माहिती नसावी हे पचायला जड जात आहे. या संपूर्ण प्रकरणातून आपल्याला एका गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागेल.
श्रीमंती आणि सत्ता आली की माणूस स्वतःला कायद्याच्या वर समजू लागतो. Bill Gates यांच्यासारख्या व्यक्तीने एका लैंगिक अत्याचाराच्या गुन्हेगाराशी मैत्री करणं ही केवळ एक चूक असू शकते की त्यामागे काहीतरी काळंबेरं होतं? Epstein Filesमधून येणाऱ्या या माहितीने हे सिद्ध केलंय की पडद्यावर दिसणारं ग्लॅमरस आयुष्य आणि पडद्यामागचं सत्य यात जमीन आसमानाचा फरक असतो. Bill Gates यांनी जरी सर्व आरोप फेटाळले असले तरी 18 जुलै 2013चे ते ईमेल आणि गुपचूप औषध देण्याचा तो प्लॅन यामुळे लोकांच्या मनात निर्माण झालेली शंका आता सहजासहजी मिटणार नाही. ही केवळ एका व्यक्तीची कहाणी नाही, तर ती सत्ता आणि पैशाच्या जोरावर चालणाऱ्या एका अंधाऱ्या जगाची झलक आहे. तुम्हाला काय वाटतं? Bill Gates यांनी केलेली ही मैत्री खरोखर त्यांच्या सामाजिक कामासाठी होती की या आरोपांमध्ये काही तथ्य असू शकतं? आणि ज्या पद्धतीने ही माहिती समोर येते त्यावरून जगातल्या इतर शक्तिशाली लोकांचेही असेच काही चेहरे समोर येतील का? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये सांगा आणि अशा विदेशी अपडेट्ससाठी तुम्ही Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.